इयत्ता पाचवी, विषय बालभारती. पाठाचे नाव आहे अरण्यलिपी. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, अरण्यलिपी म्हणजे काय? उत्तर, जंगलात सगळीकडे विखुरलेल्या जंगली प्राण्यांच्या खाणाखुणांना अरण्यलिपी म्हणतात. प्रश्न आ, वाघांची गणती कशावरून केली जाते? उत्तर, वाघांच्या पावलांच्या ठशांवरून वाघांची गणती केली जाते. प्रश्न ई, जंगलात कोणते प्राणी धोक्याची सूचना देतात? उत्तर, जंगलात हरिण, सांबर, काळवीट हे प्राणी धोक्याची सूचना देतात. प्रश्न 2, खालील प्रश्नांची 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, वाघाचे क्षेत्र कशावरून ओळखता येते? उत्तर, आपल्या पावलांचा आवाज होऊ नये म्हणून वाघ पाला पाचोळ्यांतून चालत नाही. तो पाऊलवाटेवरून किंवा नदी नाल्याच्या पात्रातून वाळूवरून चालतो. अशा पाऊलवाटा किंवा नदी नाल्यातली ओली वाळू तपासावी. त्या मातीत वाघाचे पाऊल ठसे आढळतात. त्यावरून वाघाचे क्षेत्र ओळखता येते. प्रश्न आ, वाघ वाघिणीच्या ठशांमध्ये काय फरक असतो? उत्तर, वाघ वाघिणींचे पुढचे पाय चौकोनी असतात, तर त्यांच्या मागच्या पंजात फरक असतो. वाघाचे मागचे पंजे चौकोनी असतात, तर वाघिणीचे मागचे पंजे आयताकृती असतात. पुढील प्रश्न ई, शिकार झालेला प्राणी कोणता होता हे कशावरून ओळखता येते? उत्तर, काही प्राण्यांच्या विष्ठेत शिकार केलेल्या प्राण्यांचे न पचलेले भाग जसे केस, नखे व हाडे आढळतात. या न पचलेल्या भागांचे निरीक्षण केले की शिकार झालेला प्राणी कोणता होता हे ओळखता येते.
प्रश्न 3, तुमच्या शब्दात लिहा. यातील प्रश्न आहे, तुमच्या घरी शेजारी कोणकोणते प्राणी आहेत? ते कसे चालतात? ते काय खातात? तसेच वेगवेगळ्या प्रसंगी त्यांनी केलेल्या कृतींचे व आवाजांचे निरीक्षण करा. तुमचे अनुभव लिहा. उत्तर, आमच्या शेजारी मार्शल नावाचा डाबरमन जातीचा कुत्रा आहे. तो काळ्या रंगाचा आहे. त्याचे चालणे अगदी रुबाबदार आहे. तो खूप जोरात पळतो. तो ताटातील वाढलेला खाऊ क्षणात फस्त करतो. त्याच्या भुंकण्याने सर्वजण त्याला घाबरतात. मात्र तो घरातल्या माणसांवर प्रेम करतो. मी शेजारी राहत असल्याने तो मलासुद्धा ओळखतो. मी काही खायला दिले तर तो खातो. मी त्याच्याजवळ गेल्यावर भुंकत नाही. इतर कुत्री दारासमोर आल्यास तो वेगळ्याच आवाजात भुंकतो. जणू काही तो त्यांच्याशी बोलतोच. पण त्याला इतर कुत्र्यांना बिस्किटे खाऊ दिलेला आवडत नाही. तसे केल्यास तो जोरजोरात भुंकू लागतो. खेळूया शब्दांशी. यातील प्रश्न आहे, मूळ शब्द ठसा या शब्दाचे सामान्य रूप होताना स चा श होतो. उदाहरणार्थ ठशावरून, ठशात, ठशांचा इत्यादी. याप्रमाणे पैसा, म्हैस या शब्दांची सामान्य रूपे लिहा. उत्तर 1, पैसा या शब्दाचे सामान्य रूप पहा. पैशाची, पैशाने, पैशात, पैशाच्या. 2, म्हैस, म्हशीला, म्हशीने, म्हशीच्या. पुढील प्रश्न, या पाठात पालापाचोळा, झाडे झुडपे, नदी नाले हे जोडशब्द आले आहेत. यासारखे तुम्हाला माहीत असलेले आणखी जोडशब्द लिहा. उत्तर 1, भाजीपाला. 2, घरदार. 3, डोंगरदऱ्या. 4, कपडा लत्ता. 5, जमीन जुमला. पुढील प्रश्न, मजा या शब्दाला शीर शब्द लावून मजेशीर हा शब्द तयार झाला आहे. यासारखे आणखी शब्द शोधा, त्यांचा संग्रह करा. उत्तर 1, वक्तशीर. 2, आटोपशीर. 3, हवेशीर.
पुढील प्रश्न वाचा. सुभाष शाळेत आला. समोरच त्याला त्याचा मित्र समीर दिसला. सुभाषला खूप आनंद झाला. तो म्हणाला, मित्रा, काय रे, कसा आहेस? बरं वाटतंय ना तुला? तू नव्हतास तर मला करमत नव्हतं. सुभाष बोलत होता. बोलताना तो अगदी रडवेला झाला होता. समीरने त्याच्या खांद्यावर हात ठेवला व त्याने सांगायला सुरुवात केली. प्रश्न पहा. वरील परिच्छेदात अधोरेखित केलेली सर्वनामे कोणासाठी वापरली आहेत ते त्या शब्दांसमोर लिहा. उदाहरणार्थ, त्याला हे सर्वनाम सुभाषसाठी वापरलेलं आहे. पुढे अ त्याचा हे सर्वनाम सुभाषसाठीच वापरलेलं आहे. पुढे आ तो सुभाषसाठी हे सर्वनाम वापरलेलं आहे. तुला समीरसाठी, तू समीरसाठी, मला सुभाषसाठी, तो सुभाषसाठी, त्याच्या सुभाषसाठी आणि त्याने हे सर्वनाम सुभाषसाठी वापरलेलं आहे. पुढील प्रश्न, खाली काही वाक्य दिली आहेत, त्यातील नामे ओळखून त्यांसाठी योग्य ती सर्वनामे वापरा. यातील प्रश्न अ, हसीना खूप हुशार आहे. टिंबटिंब रोज शाळेत जाते. योग्य सर्वनाम येईल ती. पुढील प्रश्न आ, पक्षी उडत उडत लांब गेले, टिंबटिंब दिसेनासे झाले. योग्य सर्वनाम या ठिकाणी ते येते, ते लिहूया. पुढील वाक्य ई, बाई मुलांना खाऊ वाटत होत्या, टिंबटिंब मुलांशी गप्पा मारत होत्या. त्या. पुढील प्रश्न ई, भाऊ घरात गेला, टिंबटिंब काही सुचेना. उत्तर आहे त्याला. पुढील प्रश्न आहे, खालील वाक्यातील सर्वनामे अधोरेखित करा. अ नंबरचे वाक्य पहा. ते बाजारात गेले. या वाक्यामध्ये सर्वनाम ते आहे. ते या शब्दाखाली किंवा सर्वनामाखाली रेष मारूया. पुढील वाक्य आ, तुला त्यांनी हाका मारल्या. सर्वनाम तुला असल्यामुळे आणि त्यांनी सुद्धा सर्वनाम आहे. तुला आणि त्यांनी या दोन शब्दाखाली रेष मारूया. पुढील वाक्य ई, आम्ही जेवत होतो. आम्ही या शब्दाखाली रेष मारूया. पुढील वाक्य ई, त्याचा आवाज गोड आहे.
त्याचा. पुढील वाक्य उ, मी स्वतः झाडून घेतले. योग्य सर्वनाम मी असल्यामुळे मी या शब्दाखाली रेष मारूया. पुढील वाक्य उ, आपण प्रकल्प पूर्ण करूया. आपण. अशा प्रकारे वाक्यातील सर्वनामांच्या खाली रेषा मारायच्या आहेत. पुढील प्रश्न, या पाठातील सर्वनामे शोधा व लिहा. उत्तर 1 आपण, 2 तुम्हाला, 3 ते, 4 त्याचे, 5 ती, 6 त्या, 7 त्यांच्या, 8 त्याचा, 9 त्यांची, 10 त्याच्या. धन्यवाद.